तर स्वामी म्हणतात, तुझं नशीब तुला खूप उशीरला फळ देतं, त्यामुळे तुला लोक कमी लेखतात, पण लक्षात ठेव, उशीरला येणारा दिवस हा कायम मोठा असतो. Hi hello family, Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली. नवीन सुरुवात हे खूप मेहनतीपासून आणि खूप मेहनती कामापासून सुरू झाली असं म्हटलं तरी चालेल, कारण त्यामध्ये माझं बाळ मेहनत करत आहे म्हटलं तर माझ्यासाठी खूपच इम्पॉर्टंट हा दिवस आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो बरं का. तर आनंद हे नुसतं फिरण्यामध्ये किंवा एन्जॉय करण्यामध्ये नसतो, हे मी माझ्या बाळाला सांगत होती. आनंद हे काम करण्यामध्ये सुद्धा असतो, कष्ट करण्यामध्ये सुद्धा असतो. त्यामुळे प्रत्येक कामामध्ये तो मला हेल्प करतो आणि प्रत्येक काम मी त्याला करायला सांगत असते. आणि हो, काही कामामध्ये तो मला नाही सांगता सुद्धा हेल्प करतो बरं का. त्यामुळे माझं बाळ खूप गुणी आणि खूप चांगलं आहे, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये तो आपल्या मम्माला समजून घेतो. असं वाटतं आपल्याला कोणी समजून घेऊ किंवा नाही घेऊ, पण आपल्या बाळाने आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तर तसं माझं बाळ मला खूप नेहमी समजून. तर आज होतं संडे आणि आम्ही होतोच घरी. घरी होतोच म्हटल्यानंतर कामं तर लागणार आणि खूप सारी ट्रॅव्हल झाली होती. घरामध्ये खूप सारे कामंसुद्धा तसेच होते. मस्त अशी दिवाळी टूरच्या नंतर आम्ही काही दिवसांनी आता घरी आलोत आणि मस्त असे आम्ही ब्लॉगिंग आता घरचे डेली स्टार्ट केलेले आहेत.
थंडी तर काय विचारूच नका, खूप सारी थंडी वाजत आहे बरं का.
माझ्या राजने मला प्रत्येक कामामध्ये हेल्प केले, सर्व काही कामं माझे वेळेवर झाले. आणि तो काय बोलला मी तुम्हाला सांगते बरं का पुढं. तर तो बोलत होता, मम्मा मला खूप सारं तू फिरून तरी आणलं, दिवाळी टूरमध्ये खूप सारं एन्जॉय करून तरी आणलं आणि त्यानंतर मला लगेच तू अशी कामं वगैरे सांगत आहे. पण महत्त्वाचं म्हणजे मी त्याला काम सांगितलेलं नव्हतं. मी जेव्हा तिकडे दळण करत बसलेली गव्हाचं, तुम्हाला सोपं समजण्यासाठी सांगते, मी जेव्हा गहू स्वच्छ करत बसलेले ना, मला दळण वगैरे आणायचं होतं, कारण चपातीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ म्हणजेच रोटी बनवण्याचं पीठ पूर्णपणे संपलेलं होतं आणि टूरला जायचं आहे म्हणून मी काय या गोष्टीकडे लक्ष दिलंच नाही की आल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करता येतील म्हणून. तर आल्यानंतर तरी मग पोटासाठी पाहिजेच ना, कोणाला चपाती पाहिजे असते तर कोणाला रोटी पाहिजे असते ज्वारीची. त्यासाठी मी दोन्हीही पीठ घरामध्ये अवेलेबल ठेवते, म्हणजे ज्यांना आम्हाला जेव्हा जे खायचं आहे ते तेव्हा पटकन करता यावं.
तर असेच कामं मी करून घेतले. तर माझं बाळ म्हणत होतं, मम्मा मला फिरून तरी आणलं, सगळं एन्जॉय करून आणलं आणि त्यानंतर तू मला हे कामं सांगत आहे का? तर मी नको करू म्हटलं. तर नंतर म्हटलं, मम्मा नाही, मी तुझी हेल्प करतो, तुझी हेल्प मी नाही करणार तर कोण करणार, मी तुझा गुड बॉय आहे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात चालू झाल्या. तर मी म्हटलं ठीक आहे, तू आता हे काम केलंस तर आणखीन कुठेतरी तुला फिरायला नेऊन आणूयात, कारण आज आहे संडे आणि उद्या आहे मंडे म्हणजे सोमवार, तर तुला आता डेली स्कूलला तर जायचं आहे. तर राज मॉर्निंगला 7 वाजता घरातून गायब झाला की डायरेक्ट येतो 4 वाजता. मग माझ्या बाळाला काही फिरायला पण वेळ नाही भेटत संडेशिवाय आणि मलाही त्याला कुठे घेऊन जायला वेळ नाही भेटत. म्हटलं ठीक आहे, आजच माझ्या बाळाला बाहेर घेऊन जाऊयात आणि मग नंतर त्याचा एक्झामचं म्हणजे थोडंसं अभ्यास वगैरे आहे तो पण घेऊयात आणि डेली त्याचा त्याचा स्कूल रुटीन पुढे चालू होईल. तर मग काय असं करत करत आम्ही मायलेकरं चालू झालोत, म्हणजेच रेडी रेडी व्हायला चालू झालोत बरं का. मग मस्त तो पण तयार झाला आणि मी पण तयार झाली. तर मी इकडं मस्त आता रेडी होत आहे, थोडंसं मेकअप शेकअप सुद्धा करत आहे, कारण स्वतःवरती जास्त प्रेम आहे आणि जास्त प्रेम करायचं आणि स्वतःला जास्त हॅपी ठेवायचं म्हटलं तर स्वतःसाठी काहीतरी करायलाच पाहिजे. तर बघा इकडे मला माझा मोबाईल किती सतवत आहे, खूप चिडचिड होत होती. त्यानंतर चिडचिडीच्या नंतर तयार झाली आणि आम्ही निघालो बाहेर. आता काय कुठे कसं हे तुम्हाला मी कंटिन्यू व्हिडिओमध्ये सांगते, त्यामुळं कंटिन्यू व्हिडिओ करावंच लागेल. बघा आम्ही आता इथे कुठे आलोत.
आपण कुठेही जाऊ दो, जेंट्ससाठी कुठल्या जास्त गोष्टी किंवा वस्तू अवेलेबल नसतात, पण लेडीजसाठी ऑप्शनवर ऑप्शन असतात बरं का. जेंट्ससाठी जर साधं गिफ्ट द्यायचं म्हटलं तरी काय द्यायचं नेमकं सुचत नाही किंवा काय त्यांना घ्यावं हे सुचत नाही. एखाद्याला गिफ्ट द्यायचं म्हटलं तर लेडीजला जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर त्यामध्ये खूप सारे ऑप्शन असतात, मग हे देऊ का हे देऊ. फक्त विषय असतो, वाद असतो तर फक्त प्राईजचा, की एवढ्या प्राईजचं द्यायचं की तेवढ्या प्राईजचं आहे ना. मग खरं तर तुम्ही ही ते गोष्ट अनुभवला असाल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण लेडीजला कुठलं गिफ्ट द्यायचं म्हटलं ना खूप सारे ऑप्शन असतात, फक्त आपल्याला प्राईस ठरवावी लागते की या प्राईजपर्यंत आपल्याला हे घ्यायचं आहे किंवा त्या प्राईजपर्यंत आपल्याला ते द्यायचं आहे. जेंट्सला घ्यायचं म्हटलं तर कुठलं काय घ्यायचं हे सुचत नाही, प्राइजेस काय त्यांच्या जास्त कॉस्टली पण नसतात, पण सुचत नाही नेमकं काय द्यायचं. तर आलो तर आपण इथे लेडीजसाठी इतके सगळे ऑप्शन होते आणि काय काय घ्यावं नेमकं हे समजत नव्हतं, कारण बघायला गेलं तर सगळं काही नवीनच होतं. पण असंही नवीन असेल माझ्याकडे हे सगळं काही, पण माझ्याकडे जे अवेलेबल नाही आहे ते नेहमी मी तेच घेत असते, कारण मला वेस्टेज वस्तू तशाच वेस्टेज गोष्टी मला माझ्या लाईफमध्ये ठेवायला आवडत नाही. मला ज्याचं काही काम आहे आणि जे काही मला लागणार आहे ना त्याचीच मी खरेदी करते आणि त्याच गोष्टी मी माझ्या लाईफमध्ये आणत असते. मी माझा अनुभव हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शक्य होईल तितकं शेअर करत असते. तर जास्त वेस्टेज घेऊन गोष्टी ठेवल्यापेक्षा आपल्याला जे काही यूजमध्ये येणार आहे, जे काही आपल्याला महत्त्वाचे आहे ना ते घेणं जास्त मी महत्त्वाचं समजते. तर इकडे क्लेचर्स वगैरे होते, खूप छान हर्टमध्ये वगैरे बनाना ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या टाईपमध्ये होत्या.
पण जे कधी मी कधी यूजच केलेलं नाही आहे आणि ज्या माझ्याकडे नाहीतच आहेत आणि ज्या मी कधी पाहिल्याच नाही आहेत त्याच मी इथे खरेदी केलेल्या आहेत. काय केलेले आहेत या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला डिटेलमध्ये मी नाही दाखवू शकले तर नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला तो नक्की दाखवेल की मी नेमकं तिथून आणलं तरी काय आणि घेतलं काय काय. तर मी इथे मस्त असे क्लचेस वगैरे सगळे चॉईस करून पाहिले. अगोदर फक्त बघून घेतलं मी, डायरेक्टली त्याला घेतलं नाही आहे, कारण घेतलं तर त्याची प्राईस तर पे करावीच लागते ना, मग त्यामुळे अगोदर फक्त बघून घ्यायचं, मग त्यातलं कुठलं आवडतं ते चॉईस करून घ्यायचं. मग मी इथे सगळं काही बघून घेतलं, मग जे काही मला आवडले ते इथे मी बाजूला काढून घेतलेले आहेत. जर तुम्ही हे लक्ष देऊन हे क्लचेस पाहत असेल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सर्वात जास्त कोणता आवडला असेल आणि मी कोणता घेतला असेल. तर झुमका गिरा रे, झुमका गिरला नव्हता बरं का, झुमका वरतीच होता. त्या वरती झुमका जो आहे ठेवलेला त्यावरती झुमक्यातला मला एक झुमका चॉईस करून बाजूला काढायचा होता आणि नेमकं मी तेच काढणार होती जे माझ्याकडे कलर अवेलेबल नाही आहे किंवा ते मी कधी यूज केलेलाच नाही आहे. तर मी तिथे पाहिलं सर्व काही, इतके काही खास मला वाटलं नाही. बघायला गेले तर सर्व काही खास होते, पण ते मोठ्या याच्यामध्ये होते आणि जास्त काही मोठे हेवी मी घालत नाही, कारण मला ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या मी घेत नाही. तर मी बघितलं होते जे काही होतं ते मोठं होतं, ते मला नकोच होतं, त्यामुळे मी काही नजरसुद्धा त्याकडे फेरली नाही आहे. पण जे मला पाहिजे होतं, जे घ्यायचं होतं ते खूप लक्षपूर्वक पाहिलं बरं का. तर झुमक्यामधून पण जो माझ्याकडे कलर नव्हता आणि लाईट वेट, कारण तिथे इतके वेटेड आणि इतके मोठे दिसत होते ना, खरंच किती वेटेड आहेत असं वाटत होतं. तर खूप सारे लॉंग व्हिडिओ होईल त्यामुळे मी शॉर्टमध्ये फास्ट फास्ट सांगते. तर त्यामधला घेतला मी झुमका वगैरे आणि नंतर क्लेचरसुद्धा काढले, जे मला माझ्या चॉईसने आवडले ते क्लेचरसुद्धा घेतले. आणि नेलपेंटचं तर माझ्याकडे कलेक्शन सांगूच नका, तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सगळं कलेक्शन किंवा जे काही कलर माझ्याकडे आहेत ते मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे एका व्हिडिओमध्ये. ते नेलपेंट वगैरे घेतलं. मग त्यानंतर आलं थोडंसं पुढं तर मस्त असे बेबी फ्रॉक तिथे होते. कुठला फ्रॉक घेऊ मला असं झालेलं, पण माझं आहे बॉईज त्यामुळे
माझा आहे बॉईज, त्यामुळे मी नाही घेऊ शकली. पण ज्यांना कोणाला गर्ल्ससाठी घ्यायचं आहे, तुमच्या बेबी गर्ल्ससाठी, तुम्ही आपल्या लातूरमध्ये येऊन नक्की घेऊ शकतो. आलेला आहे आपल्या लातूरमध्ये 1 नोव्हेंबरपासून.
तर घ्यायसारखं तर खूप काही होतं, पण काय घेऊ हे समजत नव्हतं, कारण प्राईस तर इतक्या सगळ्या होत्या आणि घेणं ते काही राहत नव्हतं. मग काय लागलं डोक्यामध्ये खाजायला, हे प्राईस बघूनच डोक्यात खाजत होतं बरं का. आता तुम्ही समजाल दुसरं काहीतरी असेल तर दुसरं काही कारण नाही आहे, प्राईस बघूनच मी डायरेक्टली डोक्याला हात लावायला लागले किंवा डोक्यामध्ये खाजच यायला लागली. इतकी कॉस्टली प्राईस होती, तशा वस्तू पण छान होत्या, असं काही नाही आहे.
तर मला ना गर्ल्ससाठी शॉपिंग करायला नेहमी आवडते, पण काय करणार, माझा आहे बॉईज ना, त्यामुळे मी गर्ल्सची काही शॉपिंग नाही करू शकत, कारण ते ठेवू नये असं वेस्ट जाईल त्यासाठी.
आता पुढे सांगते मी काय काय घेतलं.
आणि मी माझ्या बॉईजला कधी लावू पण शकणार नाही, कारण तो इतका लाजाळू आहे ना, लावण्याच्या आधीच बोलतो मम्मा त्या वस्तू माझ्यापासून दूर ठेव, कारण मी बॉईज आहे, मी गर्ल्स नाही आहे. या सगळ्या गोष्टी तो मला शिकवत असतो. तर इतका बेबी म्हणजे छान असे क्लिप वगैरे तिथे होत्या, हेअर बेल्ट वगैरे होतं ना, खूप सुंदर असे होते बरं का. घेऊ का काय असं झालेलं, त्यातल्या मी काही घेतल्या पण, कारण स्वतःसाठी.
तर मला ना गर्ल्ससाठी शॉपिंग करायला नेहमी आवडते, पण काय करणार, माझं आहे बॉईज ना, त्यामुळे मी गर्ल्सची काही शॉपिंग नाही करू शकत, कारण ते ठेवू नये असं वेस्ट जाईल त्यासाठी. आणि मी माझ्या बॉईजला कधी लावू पण शकणार नाही, कारण तो इतका लाजाळू आहे ना, लावण्याच्या आधीच बोलतो मम्मा त्या वस्तू माझ्यापासून दूर ठेव, कारण मी बॉईज आहे, मी गर्ल्स नाही आहे. या सगळ्या गोष्टी तो मला शिकवत असतो. तर इतका बेबी म्हणजे छान असे क्लिप वगैरे तिथे होत्या, हेअर बेल्ट वगैरे होतं ना, खूप सुंदर असे होते बरं का. घेऊ का काय असं झालेलं, त्यातल्या मी काही घेतल्या पण, कारण स्वतःसाठी.
तर लेडीजला सर्वात आवडणारी गोष्टी म्हणजे ज्वेलरी, मेकअप वगैरे आणि कपडे. हे काही सांगूच नका, लिमिटच्या बाहेर कितीही असले तरी आणखीन असावं असंच वाटत असतं. तर स्वतःच्या घरी कपड्याचं दुकान असेल तरीही जर बाहेर कुठे गेलं आणि न्यू जर तो ड्रेस वाटला आणि खूप जर मनाला आवडला तर असं वाटतं हे घ्यायलाच पाहिजे, हे आपल्याकडे पाहिजेच. मग असेच करून इथे मी ड्रेसेस घेतले, म्हणजे टॉप घेतले जे की मला आवडले होते खूप प्रमाणामध्ये आणि मी ते कधी यूज पण केलेलं नव्हतं. असा एक त्यामध्ये होता, केलेला होता पण खूपच दिवस झालं होतं आणि तसा काही मला कुठे भेटला नव्हता. मग त्यानंतर म्हटलं आता इतक्या दिवसांनी हा आपली चॉईस भेटली म्हणजे आवडीचा भेटला आहे तर घ्यायलाच पाहिजे. मग काय घेतलं इकडे दोन्ही मस्त आणि केलं बिल. बिल होते तोपर्यंत विचार करते, पेमेंट तर जास्त गेलेले नाही आहे.
आपण आपल्या बाळाला सोबत घेऊन गेल्यानंतर तो काही सजेशन नाही दिलं असं कधी होऊ शकत नाही. तर मी माझ्या चॉईसने खूप काही घेत होती विचार करून, पण माझं बाळही मला सांगत होतं मम्मा काटा चम्मच घे, मम्मा चाकू घे वगैरे, कारण किचनच्या गोष्टी मला लागणार आहेत, ह्या मला कमी टेन्शन, पण माझ्या बाळाला नेहमी जास्त टेन्शन असतं. असं तुमच्याही बाळाला असेल आणि गर्ल्स असेल तर जास्तच हे करतात की मम्मा हे घे, हे लागणार आहे आपल्याला, ते घे, किंवा ह्या गोष्टी आपल्या घरात तर खूप महत्त्वाच्या आहेत, ते आपल्याला आठवण नसेल आणि कधी लागणार असेल ते गोष्टी तर खूप आठवण करून देतात. जसं की माझा बाळ सांगत होता इथे काटा चम्मच घे, मग आम्ही पण घेतलं काटा चम्मच मस्त असे, ते आमच्याकडे नव्हते पण. तर आता थोडंसं मेकअप शेकअपचं वगैरे घेतलं आपण इकडं सामान. आता दुसरं काही घ्यायचं होतं तर काही पेटपूजेचं वगैरे घ्यायचं होतं, म्हणजेच खाण्याचं घ्यायचं होतं हो, ते सगळं काही तिकडं घेतलं मस्त असं झुमका क्लेचर वगैरे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी डिटेलमध्ये काय काय वस्तू घेतले मी तुम्हाला दाखवेल, कारण कधीही शॉपिंग करताना शक्य नसतं आपण काय काय घेतलं आहे ते दाखवणं. त्यामुळे मी नेक्स्ट ब्लॉग हे शॉपिंगचा आणखीन एक स्पेशल ब्लॉग असं बनवून टाकत असते त्याचा. तर यामध्ये बघा थोडीशी कपड्याची शॉपिंग केली, तसंच काही क्लेचर वगैरे किंवा असं खूप काही गोष्टी मी तिकडे घेतल्या, हेअर बेल्ट वगैरे ते सगळं काही बघितलं. जे काय घेतलं ते मी तुम्हाला
पुढं सांगितले. तर आता इकडे बघा मी काय काय घेतले. तर आवळ्याचे इथे लोणचे वगैरे होते, तसेच वेगवेगळे मसाले वगैरे होते आणि पापडसुद्धा होते. आणि बोरकूट तुम्ही लहानपणी ना स्कूलच्या बाहेर वगैरे खाल्लंच असेल बरं का. राऊंडमध्ये छोटंसं चॉकलेटी कलरमध्ये यायचं, 1 रुपयाला 2 का 4 काहीतरी असायचे. इतकं डिटेलमध्ये आवडत नाही, पण चॉईस म्हटला तर लाजवाबच होती बरं का. तसंच हाजमोला वगैरे होता, आवळा सुपारी वगैरे होती, आवळ्याचे लोणचे वगैरे होते, पानाचे वेगवेगळे फ्लेवर वगैरे आहेत आणि बोरकूट म्हणलं तर ते पण आहेत. आणि त्यामध्ये वेगवेगळे डिशेस म्हणजे बघू शकतो सगळं काही इथे अवेलेबल आहे. ड्रायफ्रूटमधले काही पदार्थ इथे अवेलेबल आहे, स्वीटमधले आहे, तसेच थोडेसे आता तिखट वगैरे असे काही आवडत असतील यामध्ये सुद्धा आहे. तर जे जे तुम्हाला आवडतील ते सगळे इथे अवेलेबल आहेत. तर सुपारीमध्ये वेगवेगळे फ्लेवर वगैरे होते, ते पण इथे होतं. तर त्यांनी टेस्ट करण्यासाठी आपल्याला जे काय आवडलं ते अगोदर टेस्ट करायला देत होते आणि त्यानंतर प्राइजेस म्हटलं तर खूपच होते त्या.
तसंच सतत आपल्याला फोनला प्रॉब्लेम येत आहे, एडिटिंगला प्रॉब्लेम येत आहे, तसंच व्हॉइस ओव्हर करायला खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत. तसे मलाही प्रॉब्लेम येत आहेत, पण काही हरकत नाही. कितीही प्रॉब्लेम आले तर ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आपण आपले डेली ब्लॉग करणार आहोत. त्यामुळे तुम्ही डेली ब्लॉग पाहायला विसरू नका. तर family, bye bye, take care. पुन्हा येईल मी नवीन असं ब्लॉग घेऊन. तुम्हीसुद्धा.